नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड क्लासमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण रेल्वेचा भाग चौथा आणि व्हिडिओ क्रमांक तेवीस आपल्या रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक तेवीस आपण या ठिकाणी पाहत आहोत. रेल्वेचा भाग चौथा या ठिकाणी पाहत आहोत. यापूर्वी रेल्वेचे आपले तीन भाग झालेले आहेत, तर जर ते तीन भाग पाहिले नसतील तर ते सुद्धा भाग पाहून घ्या. तर आज आपण चौथा भाग पाहत आहोत. महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. तर तिसऱ्या भागामध्ये जे मित्रांनो आपलं शेवटचं गणित या ठिकाणी जे आपण शेवटच्या गणितावर आलतो त्यानंतर मित्रांनो मोबाईलची चार्जिंग संपली आणि मोबाईल या ठिकाणी आपोआप स्विच ऑफ झाल्यामुळे आपलं या ठिकाणी शेवटचं गणित राहिले होते. तर तिसऱ्या भागामधले दोन गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि चौथा भाग लगेच या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. म्हणजे आपण चौथा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. मागचा जो काही तिसऱ्या भागामधले दोन गणित राहील ते सर्वप्रथम आपण पाहून घेऊयात. तर पहा या ठिकाणी आता तिसऱ्या भागाचे दोन गणित पाहूया आणि नंतर चौथ्या भागाला सुरुवात करूया. तर पहा या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे practice makes a man perfect. मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असतो, गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जर तुम्हाला परफेक्ट व्हायचं असेल तर तुमचा जेवढा जास्त सराव तेवढं या ठिकाणी तुम्ही परफेक्ट व्हाल. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जर परफेक्ट व्हावं असेल किंवा गणित बुद्धिमत्तेमध्ये जर तुम्हाला पैकीचे पैकी गुण घ्यावे असतील तर मित्रांनो तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं असणार आहे, कारण की हा प्रॅक्टिकल विषय असणार आहे. तर चला आता या ठिकाणी आपण पाहूयात मित्रांनो भाग चौथा, रेल्वेचा भाग चौथा आणि व्हिडिओ क्रमांक तेवीस आपल्या रेकॉर्डेड गणित बॅचमधला भाग तेवीसवा या ठिकाणी असणार आहे. पहा मित्रांनो, आपण इथपर्यंत आलेलो होतो. मागच्या गणितामध्ये आपण इथपर्यंत आलेलो होतो. गणित काय होतं मित्रांनो, मुंबई ते जळगाव हे सहाशे किलोमीटरचे अंतर आहे. किती मित्रांनो, सहाशे किलोमीटरचे अंतर दिलेले आहे. हे अंतर कापण्यासाठी दोन गाड्या परस्पराच्या विरुद्ध दिशेने निघालेल्या. आता ज्यावेळेस परस्पराच्या विरुद्ध गाड्या दिशेने निघतात त्यावेळेस वेगाची काय करायची मित्रांनो, नेहमी बेरीज करायची असते. मुंबईहून एक तास अगोदर, आता मुंबईहून जी काय गाडी निघाली ती एक तास अगोदर निघाली. हा I am P मुद्दाही लक्षात ठेवा, ही कन्सेप्ट I am P. मुंबईहून जी काही गाडी निघाली ती एक तास अगोदर निघालेली. साहजिक आहे मुंबईच्या गाडीचा जो काही वेग असणार आहे पन्नास किलोमीटर आहे. ती या गाडीने पन्नास किलोमीटर अंतर अगोदरच एक तास कापलेलं आहे. याचा अर्थ सहाशेमधून आपल्याला पन्नास अगोदर मायनस करावं लागतील. ही पहिली कन्सेप्ट तुमची क्लिअर होणं गरजेचं आहे. महत्त्वाची कन्सेप्ट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मुंबई ते जळगाव सहाशे किलोमीटरचं अंतर आहे, परंतु परस्पराच्या विरुद्ध दोन गाड्या निघत आहेत आणि मुंबईहून सुटलेली गाडी एक तास अगोदर निघत आहे. एक तास अगोदर निघते याचा अर्थ मुंबई एका तासा मुंबईहून निघालेली गाडी एका तासामध्ये किती अंतर कापत आहे, पन्नास किलोमीटर. म्हणजेच एका तासामध्ये मुंबईच्या गाडीने ऑलरेडी पन्नास किलोमीटर अंतर कापलेलं आहे. म्हणजे आता आपलं एकूण अंतर किती राहिलं, पाचशे पंचावन्न राहिले. हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. पहा पाचशे पंचावन्न किलोमीटर एवढं अंतर आता दोन गाड्यांना मिळून या ठिकाणी कापायचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. जळगावहून सुटलेल्या गाडीचा वेग ताशी साठ किलोमीटर आहे. परस्परांना भेटण्याच्या वेळी मुंबईहून सुटलेल्या गाडीने किती अंतर कापलेलं असेल? आता मुंबईहून निघालेल्या गाडीचा वेग पन्नास किलोमीटर आहे, एकूण अंतर सहाशे किलोमीटरचं आहे. मात्र मुंबईहून जी काही गाडी निघते ती एक तास अगोदर निघत आहे, म्हणजेच पन्नास किलोमीटर अंतर हे ऑलरेडी या गाडीने कापलेलं आहे. हे लक्षात ठेवा, हे आपण या ठिकाणी लिहिलेले आहे.
म्हणजे सहाशेमधून सहाशेमधून पन्नास जर गेल्याच्या नंतर पाचशे पन्नास राहिला. आता एवढं अंतर ह्या दोन गाड्यांना कापायचं, दोन गाड्यांना कापायचं याचा अर्थ ह्या दोन गाड्या एकमेकाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे या दोन वेगाची बेरीज करावी लागेल. म्हणजे पहा साठ किलोमीटर प्लस पन्नास किलोमीटर. आता काय झालं मित्रांनो, साठ आणि पन्नास झाले एकशे दहा, बरोबर आहे ना. साठ आणि पन्नास किती झाले एकशे दहा, एकशे दहा किलोमीटर अंतर झालं, एकशे दहा किलोमीटर वेग झाला दोन गाड्याचा मिळून. पहा एका तासामध्ये दोन्ही गाड्या मिळून एकशे दहा किलोमीटर अंतर कापत आहे आणि एकूण अंतर पाचशे पंचावन्न या दोन गाड्यांना कापायचं आहे. ठीक आहे, आता दोन्हीसुद्धा किलोमीटरमध्ये दिलेले. वरचा एक शून्य खटला, खालचा एक शून्य कटला, अकरा एक अकरा, अकरा पाची पंचावन्न, अकरा पाची पंचावन्न. याचाच अर्थ ह्या दोन गाड्या पाच तासामध्ये ह्या दोन गाड्या पाच तासामध्ये पाचशे पन्नास किलोमीटर अंतर या ठिकाणी कापणार आहेत, हे या ठिकाणी सिद्ध झालेले. मग आता आपल्याला गणितामध्ये विचारलं काय, मुंबईहून सुटलेल्या गाडीने किती अंतर कापले असं विचारले. मग मुंबईच्या गाडीचा ताशी वेग तुम्हाला कळणं गरजेचं आहे. मुंबईच्या गाडीचा ताशी वेग किती गणितामध्ये दिले, पन्नास दिलेले आहे. पाच तासामध्ये एका तासामध्ये जर ती गाडी पन्नास किलोमीटर जात असेल तर पाच तासामध्ये किती जाणार मित्रांनो, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे दोनशे पन्नास मीटर किलोमीटर एवढी गाडी ती या ठिकाणी जाणार आहे. एका तासामध्ये जर गाडी पन्नास किलोमीटर वेगाने जात असेल तर ती पाच तासामध्ये दोनशे पन्नास किलोमीटर एवढं अंतर या ठिकाणी कापणार आहे. आता हे अंतर कापलं किती मुंबईहून निघालेल्या गाडीने. मात्र मुंबईहून जी काय गाडी निघालेली होती पहिलं ऑप्शन तुम्हाला दोनशे पन्नास दिलं जाईल आणि दोनशे पन्नास आल्याच्या नंतर तुम्ही पटकन दोनशे पन्नास या ठिकाणी क्लिक करा, परंतु त्या ठिकाणी चुकून जाईल. कारण की गणितामध्ये काय म्हणलेलं पहा, मुंबईहून एक मुंबई ते जळगाव अंतर सहाशे किलोमीटर असून दोन गाड्या परस्पराच्या विरुद्ध दिशेने निघालेल्या आहेत. मुंबईहून एक तास अगोदर निघाली पहा गाडी, मुंबईहून एक तास अगोदर निघाली गाडी, तर मग आपल्याला विचार काय, मुंबईने निघालेल्या गाडीचे किती अंतर कापलेले. मग पहिले पन्नास किलोमीटर अंतर या गाडीने ऑलरेडी कापलेले, मग ते अंतरसुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲड करावं लागेल. ते जर अंतर आपण ॲड जर केलं म्हणजे दोनशे पन्नासमध्ये जर आपण पन्नास मिळवले तर तीनशे किलोमीटर, म्हणजेच मुंबईहून निघालेल्या गाडीने तीनशे किलोमीटर एवढं अंतर कापलेलं आहे. I am P गणित आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झालेली असेल. हे गणित तुम्हाला खूप वेळेस परीक्षेला कन्फ्यूज करतं, याचा सराव करा मित्रांनो. या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सुद्धा स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा आणि या ठिकाणी तुम्ही सोडल्याच्या नंतर तुमचा वेग जेवढा सराव तुमचा जास्त होईल तेवढा मित्रांनो तुमचा वेग या ठिकाणी वाढणार आहे. पुढचं गणित पाहूयात. पुढचं गणित काय दिलेलं आहे पहा, एकाच वेळी सकाळी सहा वाजता पहा, आता या ठिकाणी ए एम आणि पी एमची कन्सेप्ट तुमची या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात ठेवायचे. एकाच वेळी सकाळी सहा वाजता परस्पराच्या विरुद्ध दिशेने निघालेल्या गाड्याचा वेग अनुक्रमे ताशी पंचावन्न किलोमीटर व ताशी सत्तर किलोमीटर असल्यास एक हजार किलोमीटर अंतर कापताना गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील. आता वेळ विचारले, किती वाजता भेटतील, किती तासानंतर भेटतील नाही विचारलं, किती वाजता भेटतील विचारले. मग किती वाजता भेटणार आहेत याचा अर्थ मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल लक्षात ठेवा. कन्सेप्ट तीच आहे, फक्त उत्तर काढते वेळेस थोडंसं तुम्हाला या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. पहा, गाड्या एकमेकाच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत. ज्या वेळेस गाड्या एकमेकाच्या विरुद्ध दिशेने धावतात त्यावेळेस नेहमी वेगाची बेरीज करायची. आता दोन्हीसुद्धा अंतर दिलेले आहे किलोमीटरमध्ये, गाड्याचा वेगसुद्धा या ठिकाणी ताशी किलोमीटरमध्ये दिलेले, त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे या ठिकाणी बदल करायची आवश्यकता नाही.
म्हणजे किलोमीटरचं मीटरमध्ये, मीटरचं किलोमीटरमध्ये रूपांतर करण्याची आवश्यकता नाही. आता आपल्याला या ठिकाणी करायचं काय लक्षात ठेवा. या ठिकाणी आपल्याला करायचं काय तर लक्षात ठेवा, सर्वप्रथम गाड्या एकमेकाच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत. एकूण अंतर एक हजार किलोमीटर दिलेले, एक हजार किलोमीटर लिहून घेऊया. आता गाड्याचा वेग आपल्याला करायचा आहे, कारण की गाड्या एकमेकाच्या विरुद्ध दिशेने आहेत. मग पंचावन्न आणि सत्तर किती होतात मित्रांनो, पंचावन्न आणि सत्तर पहा, पाच आणि हा शून्य झाला पाच आणि सात आणि पाच झाला बारा, एकशे पंचवीस झाला. आता एकशे पंचवीस वरी राहिला एक हजार किलोमीटर, वरती किती आहे मित्रांनो एक हजार किलोमीटर, खाली आहे पंचवीस किलोमीटर वेग, ताशी वेग पंचवीस किलोमीटर. मग या ठिकाणी आपण पंचवीसचा पाढा जर तुम्हाला येत असेल तर डायरेक्ट यांना पंचवीसनं भाग देऊयात. पहा पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, वरी राहिला चाळीस, हा शून्य जशाच तसा, म्हणजे पाच एक पाच पंच आठ चाळीस, पाच आठ चाळीस, म्हणजे आठ तास लागतील. किती, एक हजार किलोमीटर अंतर कापण्यासाठी या दोन गाड्यांना किती आठ तास लागणार आहे. मग आता या ठिकाणी आठ तास, परंतु आपल्याला विचारलं काय एकमेकांना किती वाजता भेटतील. आता आपल्याला एवढं माहिती आहे की ह्या दोन गाड्या आठ तासाच्या नंतर एकमेकांना भेटणार, परंतु वेळ काय आहे, वेळ आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मग वेळ आपण कसा काढायचा आहे तर पहा या ठिकाणी गणितामध्ये काय वेळ दिला, एका एकाच वेळी सकाळी एकाच वेळी सकाळी सहा वाजता, सकाळी सहा वाजता याचा अर्थ मित्रांनो काय, सकाळी सहा वाजलेत याचा अर्थ काय असणार आहे, ए एम. काय असणार आहे मित्रांनो, ए एम. आता तुम्ही जर पी एम या ठिकाणी पहा, डायरेक्ट कसं बदलतं पहा, जर या ठिकाणी ए एमच्या जागेवर जर पी एम जर केलं तर ते do direct सहा सायंकाळचे सहा होतात, म्हणजे डायरेक्ट तुमचा बारा बारा तासाचा गॅप या ठिकाणी पडत असतो. त्यामुळे ए एम आणि पी एम हे खूप महत्त्वाचं आहे. जरी तुम्हाला या ठिकाणी हलकं वाटत असलं तरीसुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचा एक मार्क ए एम आणि पी एम घालू जाऊ शकतो. म्हणजे तुम्ही गणित सोडवाल, सगळ्या गोष्टी कराल, परंतु सकाळी सहा वाजले याचा अर्थ ए एम असणार, सक म्हणजे रात्रीच्या बारा वाजल्यापासून दुपारच्या बारा वाजेपर्यंत ए एम असतं, लक्षात ठेवा. दुपारी जसे बारा वाजतील तसं पी एम होतं आणि ते रात्रीच्या बारापर्यंत पी एम असतं, हे लक्षात ठेवायचं, कारण की बारा बारा तासाचा गॅप या ठिकाणी पडत असतो. त्यामुळे हे मुद्दे महत्त्वाचे आहेत तुमच्यासाठी लक्षात ठेवायचे. सकाळी सहा वाजता निघली याचा अर्थ मित्रांनो गाडी सकाळी सहा ए एमला निघलेले. मग या ठिकाणी आता लक्षात ठेवा आठ तासाच्या नंतर भेटत आहेत, म्हणजे आठ तास आपल्याला या ठिकाणी प्लस करायचे आहेत. आता ऑप्शन काय देतील हे लक्षात ठेवा. आठ तास या ठिकाणी आपण दिल्याच्या नंतर आता येणार काय लक्षात ठेवा, आठ तास दिल्याच्या नंतर हा शून्य हा शून्य, आता सहा आठ आणि सहा किती होतात मित्रांनो, आठ आणि सहा किती झाले, आठ आणि सहा झाले चौदा, किती झाले चौदा. चौदा वाजले याचा अर्थ मित्रांनो किती वाजले, बारा आणि दोन होतात चौदा, म्हणजे दोन वाजले. आता दोन वाजले याचा अर्थ दोन वाजले याचा अर्थ कुठले दोन वाजले मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत, लक्षात ठेवा दुपारचे दोन वाजले. मग दुपारचे दोन वाजता या गाडीची भेट होणार आहे, लक्षात ठेवा दुपारच्या दोन वाजता या गाडीची भेट होणार आहे. मग पहिलं जर ऑप्शन मी तुम्हाला दिलं त्या गाड्याची किती वाजता, आता तुम्हाला माहिती आहे दुपारा दोन वाजता भेट होणार किंवा दोन वाजता भेट होणार हे माहिती आहे, परंतु या ठिकाणी मी गणितामध्ये ऑप्शन देताना जर असं दिलं दोन ए एम दोन पी एम दोन पी एम असं जर दिलं, जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आन्सरसुद्धा काढलेले आहे, परंतु ए एम म्हणजे काय, पी एम म्हणजे काय हे जर नाही जर समजलं तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही अर्थ होणार नाही. आपण एवढी मेहनत करून मित्रांनो आपली मेहनत पाया पाण्यात जाणार आहे. एक मार्क आपल्या या ठिकाणी जाऊ शकतो, एक मार्क आपल्याला मेरिटमध्ये आणू शकतो, लक्षात ठेवायचे. मग या ठिकाणी गणितामध्ये काय दिलं, सकाळी सहा वाजता, सकाळी सहा वाजलेत याचा अर्थ मित्रांनो ए एम झालेला आहे. आणि आता सकाळी जर ए एम असेल तर आता दुपारच्या बाराच्या नंतर पी एम होणार आहे, म्हणजे दोन वाजलेत, परंतु आता हे दोन कुठले असणारे, दुपारचे दोन आहेत. पहा दुपारचे दोन आहेत, दुपारचे दोन आहेत याचा अर्थ मित्रांनो दुपारी पी एम असतं, दुपारी काय असतं, पी एम असतं. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही पहिले जर दोन निवडले, पहा दोन आहे तुम्हाला हे कन्फ कन्फर्म आहे दोन वाजणार आहेत. जर तुम्ही पहिले दोन या ठिकाणी जर निवडले तर हे रॉंग आन्सर असणार आहे, कारण की जर सकाळी जर सहा वाजता गाडी निघत असेल आणि रात्रीच्या दोन वाजता, हे दुपारचे जे काही दोन ए एम दिलेले आहेत हे रात्रीचे आहेत, हे लक्षात ठेवा. रात्री कशी मित्रांनो या ठिकाणी तुमच्या गाडीची भेट होणार नाही होणार. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुमचं जे काही आन्सर असणार दोन नंबरचा आन्सर या ठिकाणी असणार आहे. असं परीक्षेमध्ये कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. हे सांगण्याचं कारण असं की मित्रांनो तुमचा एकही मार्क या ठिकाणी कटायला नको, त्यामुळे ए एम म्हणजे काय, पी एम म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला समजणं गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी असतात की एम आणि पी एम कळत नाही आणि या ठिकाणी मार्क जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं गणित आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचं गणित काय दिले पाहता, मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी पहिली गाडी सकाळी साडेसात वाजता सुटली. त्यानंतर लगेच साडेआठ वाजता त्याच मार्गावर दुसरी गाडी ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने सुटली, तर त्या गाड्या एकमेकांना कधी भेटतील? आता या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी काय दिलेले पहा, मुंबईहून नागपूरला मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या दोन गाड्यापैकी ताशी साठ किलोमीटर वेग दिलेला आहे. त्याच्यानंतर पहिली गाडी सकाळी साडेसात वाजता सुटली, सकाळी किती साडेसात वाजता सुटली, त्यानंतर लगेच साडेआठ वाजता. ज्यावेळेस तुम्हाला वेगामध्ये गॅप दिला जा ज्यावेळेस तुम्हाला वेळेमध्ये फरक दिला जातो. आता पहिली गाडी साडेसात वाजता सुटत आहे, पहिली गाडी किती साडेसात वाजता सुटत आहे आणि दुसरी गाडी साडेआठ वाजता सुटत आहे, साडेआठ वाजता गाडी सुटत आहे. याचाच अर्थ याचाच अर्थ लक्षात ठेवा, याचाच अर्थ मित्रांनो तुम्हाला वेळ या ठिकाणी बदललेली आहे. ज्यावेळेस मित्रांनो वेळ बदललेली असती त्यावेळेस आता या ठिकाणी ते गणित कसं सोडवायचं तर या ठिकाणी आपण पाहूयात. पहा मित्रांनो, जर दोन गाड्या वेगवेगळ्या वेळी एकाच दिशेने एकाच ठिकाणी निघाल्या तर त्या परस्परांना किंवा परस्परांना किती वाजता भेटतील अशा प्रकारचं जर तुम्हाला गणित जर विचारलं असेल तर ते काय करायचं पहा, वेळेतील फरक तुम्हाला नेहमी तासामध्ये घ्यायचा आहे. पहिल्या गाडीचा वेग भागामध्ये वेगाची या ठिकाणी काय करायचं मित्रांनो फरक घ्यायचा आहे. कसं तर आता पहा आपल्याला वरती गणित काय दिलेलं आहे पहा, गणिताच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. या ठिकाणी तुमचं समजलं असेल की ज्यावेळेस गाडीचा वेळ जो आहे निघण्याचा हा वेगवेगळा असतो त्यावेळेस वेगातील फरक वेळातील फरक घ्यायचा असतो. आता पहा पहिली गाडी साडेसात वाजता सुटली, त्यानंतर लगेच साडेआठ वाजता गाडी सुटली, याचाच अर्थ एका तासाचा फरक आहे. मग तासामध्ये फरक घ्यायचा आहे. पहिल्या गाडीचा वेग आहे साठ, भागाकारामध्ये काय करायचं मित्रांनो या वेगाची काय करायची वजाबाकी करायची, म्हणजे पंच्याहत्तरमधून साठ गेल्याच्या नंतर पंच्याहत्तरमधून साठ गेल्याच्या नंतर आता राहिले किती मित्रांनो या ठिकाणी पंधरा राहिले. <clears throat> आता पंधरा राहिल्याच्या नंतर काय करायचं, साठनं जर आपण एकला जर गुणलं तर काय येणार मित्रांनो, साठ एक साठच येणार. मग या साठला जर आपण पंधराने जर भाग जर दिला तर पंधरा चोक साठ, चारचा भाग जाणार. आता चारचा भाग गेल्याच्या नंतर आता आपल्याला विचारलं काय गणितामध्ये पहा, तर त्या गाड्या एकमेकांना कधी भेटतील, तर त्या गाड्या एकमेकांना कधी भेटतील, तर त्या गाड्या एकमेकांना चार तासाच्या नंतर भेटतील. असं पण विचारलं जाऊ शकतं की गाडी कधी भेटतील तर चार तासाच्या नंतर भेटतात, परंतु असं पण विचारलं जाऊ शकतं की त्या गाडीची भेट किती वाजता होईल, असं पण विचारलं जाऊ शकतं. ज्यावेळेस तुम्हाला वेगवेगळा वेळ दिलेला असतो त्यावेळेस आता साडेसात आणि या ठिकाणी साडेआठ, म्हणजे अगोदर कोणती वेळ होती साडेसात होती आणि नंतर कोणती होती मित्रांनो साडेआठ होती. मग नंतरची वेळ घ्यायची पहा, अगोदरची वेळ नाही घ्यायची, नंतरची वेळ घ्यायची. मग आपल्याला किती वाजता भेट होईल असं जर विचारलं तर पहा साडेआठ, शेवटची गाडी साडेआठ वाजता निघली आणि चार तासाच्या नंतर या गाडीची भेट होते, म्हणजेच्या अर्थ साडेबारा वाजता या गाडीची भेट होणार. किती साडेबारा वाजता या गाडीची भेट होणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. म्हणजे आपल्या गणिताचं उत्तर काय असणार आहे, साडेबारा वाजता या गाडीची भेट या ठिकाणी होणार आहे. I am P गणित होतं, महत्त्वाचं गणित होतं. पुढचं गणित आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचं गणित पहा, मुंबईहून पंढरपूरला जाणाऱ्या दोन एस टी गाड्या एकाच ठिकाणाहून सुटल्या. आ पहिली ताशी अडुसष्ट किलोमीटर वेगाने सायंकाळी साडेचार चार वाजून पन्नास वाजता म्हणजे चार वाजून पन्नास मिनिटांनी सुटली. दुसरी गाडी ताशी पंच्याऐंशी किलोमीटर वेगाने सायंकाळी, सायंकाळी म्हणजेच काय मित्रांनो, सायंकाळी म्हणजे सकाळी नाही, सायंकाळ आणि सकाळ हा सुद्धा शब्द लक्षात ठेवा. सायंकाळ, सायंकाळ याचा अर्थ मित्रांनो पाचच्या नंतरचा वेळ, संध्याकाळी पाचच्या नंतरचा वेळ म्हणजे सायंकाळ. आणि सकाळ जर म्हणलं याचा अर्थ मित्रांनो सकाळचा आपला म्हणजे सूर्योदयानंतरचा वेळ, ह्या झाला मित्रांनो आपली सकाळ. हे सायंकाळ आणि सकाळ तुम्हाला कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. आता सायंकाळ आहे याचा अर्थ मित्रांनो सहा वाजून वीस काय आहेत मित्रांनो या ठिकाणी पी एम आहेत, हा हे लक्षात ठेवा, काय आहेत पी एम आहेत, हे तुम्हाला कळणं फार महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. मग सहा वाजता सुटली तर त्या गाड्या परस्परांना किती वाजता भेटतील? आता आपल्याला टायमिंग विचारलेलं आहे, मग आता आपल्याला तशा स्वरूपामध्ये हे सुद्धा गणित सोडवणं गरजेचं असणार आहे. आता काय करायचं पहा, मुंबईहून पंढरपूरला जाणाऱ्या दोन एस टी गाड्या एकाच ठिकाणाहून सुटलेल्या आहेत. पहिली ताशी अडुसष्ट किलोमीटर वेगाने सायंकाळी किती, सायंकाळी म्हणजे चारच्या नंतर सुटलेले दुपारच्या चार वाजून पन्नास मिनिटांनी सुटली. दुसरी गाडी ताशी पंच्याऐंशी किलोमीटर वेगाने सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी. याचाच अर्थ मित्रांनो पहा या ठिकाणी चार वाजून चार वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे पन्नास पी एम आणि दुसरी गाडी सुटलेली मित्रांनो सहा वाजून सहा वाजून वीस पी एम. ठीक आहे, ह्या गाड्या या टायमाला भेट सुटलेल्या आहेत. ठीक आहे, आता वेगातील जर आपण जर फरक जर काढला तर तो किती येणार मित्रांनो या ठिकाणी दीड तासाचा येणार. कसा दीड तासाचा येणार तर पहा या ठिकाणी चारमध्ये हे जे काही चार वाजून पन्नास मिनिट झाले म्हणजे आपण प्लस यामध्ये दहा मिनिट जर केले तर किती होणार, पाच वाजणार. पाच वाजल्याच्या नंतर एक पाच वाजल्याच्या नंतर एक तास झाला, पाच वाजल्याच्या नंतर पाच वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत हा एक तास झाला आणि नंतर परत हे पहिले वीस मिनिट, सहा वाजल्याच्या नंतरचे वीस मिनिट म्हणजे पहा पहिले दहा मिनिट नंतरचे वीस मिनिट एकूण झाले तीस मिनिट आणि हा एक तासाचा गॅप म्हणजे दीड तासाचा या ठिकाणी गॅप झालेला आहे. दीड तासाचा गॅप झाला याचा अर्थ मित्रांनो एक पॉईंट पाच घ्यावा लागणार आहे आपल्याला, एक पॉईंट पाच तास. गुणाकारामध्ये पहिल्या गाडीचा वेग किती अडुसष्ट किलोमीटर, भागाकारामध्ये या वेगाची आपल्याला काय करायची वजाबाकी करायची. मग अडुसष्टमधून जर म्हणजे पंच्याऐंशीमधून जर अडुसष्ट जर गेले तर राहते मित्रांनो आपलं सतरा. मग सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा चौक अडुसष्ट म्हणजेच एक पॉईंट पाच गुणाकारामध्ये जर चार जर केला तर पहा चार पंचे वीस, वीसला शून्य, हातचे आले दोन, परत चार एक चार, चार आणि दोन मित्रांनो किती चार आणि दोन सहा का या ठिकाणी चार आणि या ठिकाणी पहा एक पॉईंट पाच गुणाकारामध्ये चार आपल्याला करावे लागणार आहे. एक पॉईंट पाच गुणाकारामध्ये चार, चार पंचे वीस, वीसला शून्य, हातचे आले मित्रांनो दोन, चार एक चार, चार आणि दोन किती मित्रांनो सहा, म्हणजे सहा वाजता या ठिकाणी सहा तासाच्या नंतर या गाड्या एकमेकांना भेटणार आहे सहा तासाच्या नंतर. मग आपल्याला विचारलं काय सहा वाजता सुटली तर त्या गाड्या किती वाजता भेटतील. आता सहा वाजून वीस सायंकाळी, या सायंकाळी म्हणजे पी एम असणार, म्हणजे सहा वाजून वीस, सहा वाजून वीस पी एमला ही गाडी सुटली, म्हणजे शेवटची गाडी सहा वाजून वीस पी एमला सुटली. नेहमी शेवटची वेळ या ठिकाणी घ्यायची, मी तुम्हाला पहिल्यासुद्धा गणितामध्ये सांगितलं होतं. आता सहा तासाच्या नंतर ह्या गाड्या एकमेकांना भेटत आहे सहा तासाच्या नंतर, म्हणजे या ठिकाणी सहा तासाच्या नंतर म्हणजेच काय मित्रांनो आता सहा तासाच्या नंतर पाहिल्याच्या नंतर आता पुढचा वेळ काय निघणार पहा. आता सहा तासाच्या नंतर भेटत म्हणजे या ठिकाणी शून्य, या ठिकाणी हा दोन, परत किती झाला मित्रांनो सहा आणि सहा बारा, म्हणजे बारा वाजून वीस, बारा वाजून वीस मिनिटांनी या गाड्या एकमेकांना भेटत आहेत. याचाच अर्थ याचाच अर्थ सायंकाळचे सहा म्हणजे मित्रांनो दिवस माळाचा टाईम आहे आणि बारा वाजते, सहा तासाच्या नंतर बारा वाजते, म्हणजे रात्रीचे बारा वाजून वीस मिनिटाला या गाड्याची भेट होत आहे. मग रात्रीचे बारा वाजून वीस मिनिट जर होत असतील तर रात्री बारा झाल्याच्या नंतर जसे बारा वाजतील तसे बारा सोबत काय येतं ए एम येतं. मग या ठिकाणी तुम्हाला जर बारा वीस पी एम जर दिलं आणि बारा वीस ए एम जर दिलं तर मग आपल्याला कोणतं निवडावं लागेल या ठिकाणी ए एम निवडावं लागेल, कारण की रात्रीच्या बारा वाजून वीस मिनिटाला या गाड्याची भेट होत आहे, म्हणून या ठिकाणी बारा वाजून वीस ए एम या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. तर आता पुढच्या भागामध्ये आपण भाग सहा या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये महत्त्वाचे जे काही गणित असणार आहे ते गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो हा जो काय आपला व्हिडिओ असणार आहे अठरा मिनिटाचा झालेला आहे. जास्ती जर या ठिकाणी जर घेतला तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या डोक्यावरून जाईल किंवा तुम्ही या ठिकाणी बोर होल. त्यामुळे मित्रांनो ही जी कन्सेप्ट तुमची असणार आहे या कन्सेप्टवर दोन वेळेस सराव करा. पुढचं आपला व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर ही जी काही तुमचा भाग तिसरा यावर दोन ते तीन वेळेस तुम्ही सराव करणं अतिशय आवश्यक आहे, खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. आणि काळजीपूर्वक एक एक शब्द ज्यावेळेस मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक शब्द या ठिकाणी सांगत आहे तर हा एक एक शब्द मित्रांनो तुमच्या कानामध्ये भरला पाहिजे, लक्षात ठेवा. जोपर्यंत हा एक एक शब्द तुमच्या कानामध्ये भरणार नाही तोपर्यंत तुमचा एक एक मार्क या ठिकाणी वाढणार नाही. आणि हा एक एक शब्द तुमच्या कानामध्ये भरला म्हणजे याचा अर्थ एक एक तुमचा मार्क वाढला आणि एक एक जसा मार्क वाढला तसा मित्रांनो तुमचा या ठिकाणी ज्ञानाचा संचय होणार आणि तुम्हाला पोस्टही शंभर टक्के मिळणार आहे, लक्षात ठेवायचे. त्यामुळे मित्रांनो सराव या ठिकाणी करा. Practice makes a man perfect, जेवढा तुमचा जास्त सराव तेवढं या ठिकाणी तुम्ही परफेक्ट व्हाल. त्यामुळे तुम्ही कोणत्याही शिक्षकाकडे जर क्लास लावला असेल तरीसुद्धा तुमचे सराव हा खूप महत्त्वाचा असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.